नमस्कार महाराष्ट्र मंडळी, स्वागत तुमचं Deva's किचनमध्ये. आज आपण छान मसालेदार भन्नाट अशी एक रेसिपी घेऊन आलो आहेत आणि ती म्हणजे सगळ्या महाराष्ट्राची लाडकी म्हणजे फक्त आणि फक्त मसाले भात रेसिपी. आज 3 ऑगस्ट म्हणजेच फ्रेंडशिप डे आणि आपल्याकडे इथं 4 मित्र जमलेले आहेत, टमाटा, बटाटा, कांदा आणि फ्लावर. आणि हे जेव्हा चौघं जमतात म्हणजे महाराष्ट्राची एक नंबर रेसिपी तयार होते, ती म्हणजे पुलाव. इथं आपले पहिले मित्र आलेले आहेत टमाटे, आणि यांना आपण मस्त रसाळदार टमाट्यांना कापून घेऊयात. हळूहळू कापणे, जोरजोरात कापणे, जसे आपल्याला जमेल तसे कापणे. त्यासोबत आलेले आहेत त्यांचे दुसरे लाडके मित्र म्हणजे बटाटे. बटाट्यांना तुम्ही सालासकट पण कापू शकता आणि साले काढून सुद्धा तुम्ही कापू शकता. साले काढली तरी चालेल आणि सालासोबत ठेवलं तरी चालेल, कारण की सालांमध्ये सुद्धा विटॅमिन असते आणि प्रोटीन असते. त्यासोबत कोबी म्हणते मी पण राहिली आणि मी पण पटापट तुमच्यासोबत आता भाजीमध्ये मिक्स व्हायला आली. त्यासोबत आता आलाय कांदा आणि तो कचकच कचकच कापला जातोय मित्रांनो. आणि इथं तो कचकच कापत चाललाय आता देवा, आणि देवाच्या हातातनं काही सुरी सुटेना आणि तो कापला गेलेला आहे. येस! आईचा जीव की प्राण म्हणजे मटर. मटर म्हणतो माझ्याशिवाय तुमच्या पुलावाला शोभाच नाही. तर चला मंडळी सुरू करूयात. पहिले घेतलं आपण पातेलं, पातेल्यात एक चमचा अधिक अजून एक चमचा म्हणजे 2 चमचे तेल, आणि तेलामध्ये सर्वात मोठी उडी घेतलेली इथं कांद्याने. कांदा म्हणतो मी सर्वात अगोदर उडी मारणार आणि मी याची चव वाढवणार. आणि लगेचच त्याला आपण परतून घेणार. मस्त असं एक रस करायचा आणि तो कांदा मस्त लालसर होऊ द्यायचा आपल्याला. आणि एकदा की तो थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये दुसरी उडी मारणार आहेत आपले म्हणजे बटाटे साहेब. बटाटे साहेबांची उडी मारल्या गेलेली आहे आणि तो पण मस्त असा शिजला जातोय आणि त्याला छोट्या छोट्या अंगारी लागत आहेत खालून. म्हणजे दोघे जणांची मैत्री बघा कशी घट्ट आहे. आणि त्यानंतर म्हणता फ्लावर म्हणते मला तर तुम्ही विसरलेच, अरे चल बाबा चल तू पण ये. त्याला पण आपण मस्त शिजवून घेऊ. आणि त्या सर्वांना एकरस करण्यासाठी मसाल्यांमध्ये म्हणजेच हळदपूड आणि धणेपूड, आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये टमाटे. आणि टमाट्यांना सुद्धा एकरस होऊ द्यायचा आणि टमाट्यांना गलवण्यासाठी त्यांच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यासोबत शोभा वाढविणारे मटर, आणि त्यांना मस्त आता शिजवून घ्यायचे परत. त्यासोबत आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाण्याला असं खमंग वास सुटेपर्यंत त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सोबत सोबत आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. मस्त बासमती तांदूळ घ्या, त्याला मस्त चांगले धुवून वगैरे करून आणि त्याला मस्त आपण त्याच्यात परत टाकूया. तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवू शकता आणि कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आणि आता त्याला मस्त चांगलं एकरस करायचं आहे आणि त्याला शिजवण्यासाठी तुम्हाला पातेलं बंद करून ठेवून द्यायचं आहे. चौघा मित्रांनी आपली कमाल दाखवलेली आहे आणि बघा मस्त असं खमंग सुगंध दरवळतोय चोहीकडे आणि कोथिंबीर अशी फक्त फेकूनच मारायची.
डोळ्यांनी मन भरून घेतलेलं आहे आणि पोटाने सुद्धा कळ सोडलेली आहे जिभेपर्यंत. मस्त असं खमंग सुगंध सुटला आहे पूर्ण रूममध्ये. आणि त्याच्यावर आता मस्त आपण कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर सोबत आपण कांदा चिरून घेऊयात. त्यासोबत तुम्ही दहीची कोशिंबीरसुद्धा यासोबत एन्जॉय करू शकता. आणि आता फक्त तोंडामध्ये स्वादाचा विस्फोट होणंच बाकी आहे. तर मग मंडळी, विचार कसला करताय? बेत झालाच पाहिजे. आणि आम्हाला नक्कीच तुमचा फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत लाईक, शेअर अँड सबस्क्राईब ठोकून जावा Deva's किचनला.